नमस्कार, मी आहे Surekha Gaikwad. आपण बघणार आहोत शेवगा शेंगा खाण्याचे दहा फायदे. आपल्या नेहमीच्या जेवणात शेवग्याच्या शेंगाचे सेवन केल्याने आपल्या डोळ्याचे आरोग्य चांगले राहते, कारण शेंगामध्ये व्हिटॅमिन ए भरपूर प्रमाणात आढळते, ते डोळ्यासाठी फायदेशीर आहे. मधुमेह, मूतखडा व तसेच हृदयाचे आजार आणि कर्करोग अशा आजारामध्ये शेवग्याच्या शेंगाचे सेवन गुणकारी असते. शेवग्याच्या शेंगा खाल्ल्याने शरीरातील रक्ताचे प्रमाण वाढते, हिमोग्लोबिनची कमतरता भरून निघते. शेवग्याचे झाड जवळजवळ तीनशेहून अधिक आजार बरे करू शकते, म्हणूनच आयुर्वेदात शेवग्याला अमृत असे म्हटले जाते. शेवग्याच्या शेंगा खाल्ल्याने पुरुषाच्या प्रोस्टेट ग्रंथीच्या कर्करोगाच्या पेशीची वाढ होत नाही. शेवग्याची पाने आणि नारळाच्या पानाचे मिश्रण करून पिल्याने कावीळ तथा जुलाब आजारापासून सुटका होते. शेवग्याच्या शेंगाचे सेवन केल्यामुळे शरीराचा थकवा कमी होतो व जीवन उत्साही होते. शेवग्याच्या शेंगाचे सेवन केल्यास वजन नियंत्रणात राहते. शेवग्याच्या शेंगात रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे गुणधर्म असतात, म्हणूनच आहारामध्ये भरपूर प्रमाणात सेवन करावे. चेहऱ्यावर पिंपल्स असल्यास शेवग्याच्या शेंगाचे सेवन करावे.